सबस्क्राईब करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
नमस्कार, मंजुषा रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बहुगुणी आवळा मोरवळा बघणार आहोत. मोरवळ्याला मोरंबाही असे म्हणतात. आता आपण आधी काय करणार आहोत, आवळ्यांना मिठाच्या पाण्यात मी धुवून घेतलेले आहे आणि त्यांना कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आवळे हे आपले अर्धा किलो आहेत, तर अर्धा किलो आवळ्यांसाठी आपण अर्धा किलो गूळ घेणार आहोत आणि त्यात थोडंसं एक दालचिनीचा तुकडा घेणार आहोत आणि 4-5 लवंग घेणार आहोत. आता यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आवळे तर बघा स्वच्छ धुतलेले आणि मस्त मोठे मोठे आणि छान आवळे आहे आणि त्याला थोडासाही पाण्याचा अंश नाही लागलेला आहे, कारण आपल्याला वर्षभर टिकवायचं आहे म्हणून आपण पाणी अगदी म्हणजे कोरडे करून घेतलेले आवळे. आता आपल्याला याला काही वाफवायचे नाही आहेत, बिगर वाफवायचे आपल्याला करायचे आहेत. तर मी तुम्हाला वेगळी पद्धत सांगणार आहे. तर ते आपण आवळे आता कसे करणार आहोत ते मी तुम्हाला सांगते. आता आपण आधी कुकरमध्ये गूळ विरघळून घेऊ आणि त्यानंतर आपण आवळ्यांना त्याच्यात टाकणार आहोत. पण त्याआधी आपल्याला काय करायचे, तर त्याआधी आपल्याला फॉकने किंवा हा काटा चमचा म्हणतात, या काटा चमच्याने आपल्याला आधी आवळ्याला आहे ना होल पाडून घ्यायचे असे. तर शेवटपर्यंत जे आठवडी आहे ना आवळ्यामधली, तर तिथपर्यंत आपल्याला असे होल पाडून घ्यायचे. कारण असे होल पाडल्यानंतर काय होईल, आपला जो मोरावडा आहे ना तो मस्त मुरेल, त्यात गूळ जाईल. म्हणून आपल्याला सर्व आवळे असे हे करून घ्यायचे. बघा आपण आता कुकर ठेवलेला आहे, त्यात आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. आता गूळ टाकणार आहोत आपण, पाणी न टाकता तो विरघळतोय. गॅस हा कमीच ठेवायचा आहे आपल्याला. 1 किलो आवळ्याला 1 किलो गूळ टाकायचा, अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो गूळ टाकायचा, म्हणजे अगदी बरोबर प्रमाण आहे, म्हणजे त्याला बुरशी वगैरे काही येत नाही. मग जर गुळाचं प्रमाण कमी झालं तर मग लगेच बुरशी येते. गूळ आपला किती छान विरघळतोय आता. बघा आपली दालचिनी ती पण टाकून द्यायची आहे आणि आपले हे 4 लवंग घेतलेले त्याही घालायचे आहेत आपल्याला. मग आपला गूळ हा छान मस्त विरघळतोय गूळ. त्यात थोडे थोडे आता बारीक गुळाचे खडे आहेत ना ते पण आता विरघळून जातील.
आणि आवळ्याचा मोरंबा हा मस्त गोड आंबट लागतो छान. दोघं गूळ आणि आवळा समप्रमाणात घेतलं ना तर अगदी व्यवस्थित होतं. आता गूळ हा आपला हा छान मिसळून घ्यायचा याच्यात असा आवळ्यांमध्ये. नंतर हे गुळाचे खडे बारीक करून घ्यायचे. आता आपल्याला आवळा टाकायचा आहे याच्यात गुळामध्ये. तर बघा हे आपले टोचे मारलेले आवळे आहेत, तर आपल्याला हे आता याच्यात टाकायचे. आता आवळा आणि गूळ हे दोघं छान मिसळून घ्यायचं आहे. जसजसा आवळा शिजतो ना तसतसा त्याचा रस, आवळ्याचा रस बाहेर येतो आणि खूप छान पातळ होतो. मग हे आवळा आणि गूळ हा छान मिसळून घेतला आहे आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, कुकरला झाकण लावून द्यायचं आहे. तुम्हाला वाटेल की आता हे असं लागून जाईल किंवा खाली जळून जाईल, तर काही होणार नाही. मंद आचेवरच होऊ द्यायचं आहे. तर आपल्याला एक शिटी काढून घ्यायची. आता झाकण लावून देऊ. बघा आपली एक शिटी झालेली आहे. वा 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 वा, क्या बात आहे. तुम्हाला वाटलं असेल किती पाणी न टाकता आपण आवळे शिजवले गुळामध्ये, किती घट्ट रस होता त्यावेळेस. त्यावेळेस वाटलं नसेल तुम्हाला की कसं होईल. बघा आपला आवळाही मस्त मऊसूद झालेला आहे, पण थोडं पातळ आहे हे पाक. तर आपल्याला थोडं 10 मिनटं हे शिजून घ्यायचं आहे. थोडं उकळी आणून घ्यायची, 1-2 उकळी आणायची आपल्याला याला छान मस्त. तर आपण आता परत गॅस पेटवू. बघा अजिबात करपलेला नाही आहे, छान शिजलेला आहे, मऊसूद शिजलेला आहे अगदी मस्त. थोडा हलकेसा घट्ट होईपर्यंत शिजवायचा आहे आपल्याला. हां बघा आपले 10 मिनटं झालेले आहे आणि पाकही थोडासा घट्ट वाटतोय मला आता. आता मी गॅस बंद करते. आणि पाक कसा ओळखायचा आहे आता कसं समजणार, आता मी हे तुम्हाला सांगणार आहे. तर आपण हे चमच्यामध्ये आपण हा पाक घेतलेला आहे. तर हा पाक आता आपण थोडा गार होऊ देऊ. तो गार झाल्यानंतर मग तुम्हाला मी सांगते. बघा हा पाक आपला आता थंड झालेला आहे. तर आपण हा आता ताटात टाकणार आहोत. गरम गरम कधीच चेक करायचं नाही, गार झाल्यावर हे बघा आता हा खाली ताटात टाकून द्यायचा आणि शेवटचा थेंब बघायचा. शेवटचा थेंब जर चांगला असा घट्ट असला, त्याचे जर तार तुटत असले तर समजायचा आपला पाक हा तयार झालेला आहे. तर बघा शेवटच्या थेंबाकडे लक्ष द्यायचं. बघा शेवटचा थेंब दिसतोय का, मी जवळून दाखवते. आता तो तार तुटतोय का बघूया आता आपण. हे बघा तो तार तुटतोय आता. तर तुम्हाला मी हाताने चेक करून दाखवते. शेवटचा थेंब बघायचा आहे आपल्याला. बघा तार तुटतोय का, दिसतोय का तुम्हाला?
बघा मला दिसतोय बघा, तार तुटतोय, एक तारीत पाक झालेला आहे बघा. बघा मोरावळा थंड झालेला आहे, काय सुंदर दिसतो आहे. वा वा वा, किती सुंदर झालेला आहे बघा. तिची बीसुद्धा बाजूला होते, इतका मऊ झालेला आहे, जसे गुलाबजामच आहेत असं वाटतंय आपल्याला, इतका मऊ आहे. शक्यतो मोरावडा हा आपल्याला काचेच्या बरणीतच भरायचा आहे आणि तो फ्रीजमध्येच ठेवायचा आहे आपल्याला. खाण्यासाठी तो थोडा बाजूला छोट्या बरणीत काढून ठेवायचा आहे आपल्याला. आणि हवा जर दमट असेल, दमट नसेल हवा किंवा कोरडी हवा असेल, रूम टेम्परेचरमध्ये ते रूममध्ये राहू शकतो, तर तुम्ही 1 वर्ष काय 2 वर्ष तुमचा मोरावडा राहू शकेल. जर कधी दमट हवामान असेल तर मोरावड्याला बुरशी येऊ शकते, आपण ती काळजी घेतली पाहिजे. चला तर अशाच रसरशीत रेसिपीसोबत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा. धन्यवाद.